रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त सुंदर भजन तुम्हा सर्वांसाठी सादर करत आहोत.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला, दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला, दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला.
घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात.
काय सांगू तुला, काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे,
भोळी भाळी भक्त तुझी मला जवळ घे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भोळी भाळी भक्त तुझी मी मला जवळ घे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला, दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसवण्यासाठी, तुझा भंडारा घेण्याला भक्त करतात लोटालाटी. निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये,
मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला, दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
दुष्ट असुर माराया आई तुझा गवतार, दागदागिने अंगावरी तुला पूजिती घरोघर. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे.
मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला,
मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
छत्रपती शिवाजीस आई दिली तू तलवार, आम्हा महाराष्ट्रीयांना आई तुझीच आधार. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे.
मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. दुर्गा माता मूर्ती तुझी लाविल वेड मला. काय सांगू तुला, काय सांगू तुला,
मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
असेच नवनवीन अभंग भजने ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.